माझा व्यवसाय पूर्णपणे बुडाला आणि माझ्या मित्रांनी एक अट ठेवली की त्या बदल्यात तो माझ्या बायकोसोबत एक रात्र घालवेल. मी खूप कठीण मनाने माझ्या बायकोला एका रात्रीसाठी तयार केलं आणि मग मी त्याच्या शेजारच्या खोलीत लपून बसलो. थोडा वेळ गेला आणि मग मी त्या खोलीत जाऊन पाहिलं. तेव्हा माझ्या मित्राने माझ्या बायकोचा हात पकडला. तेव्हा माझ्या कपाळावर घाम फुटला, कारण की ती माझी बायको होती. मित्रांनो, आजची गोष्ट खरंच खूप छान असणार आहे, त्यासाठी ती तुम्ही पूर्ण पहा. तुम्हाला माहीत आहे की एखाद्या पुरुषासाठी सगळ्यात कठीण गोष्ट काय असते, ती म्हणजे स्वतःच्या बायकोचा सौदा करणं. पण मी इतका लाचार, मजबूर झालो होतो की मला हे सौदा करावाच लागला. माझ्या डोळ्यासमोर माझी बायको लाल रंगाच्या साडीत फारच सुंदर दिसत होती. तिचं सौंदर्य, लांब केस, गोरापान रंग आणि तिचं रूप नेहमी माझं मन चोरून नेत होतं. पण आज ती सजली होती दुसरा कुणासाठी. आणि सर्वात जास्त दुःख तर या गोष्टीचं होत होतं की हे सर्व मला माहिती होतं. मी तिच्याकडे एक नजर टाकली आणि नजरा खाली झुकवल्यात. त्यावेळेस मला किती दुःख होत होतं हे त्या क्षणी जगात कुणालाही माहिती नव्हतं. बाहेर माझ्या मित्राची गाडी उभी होती आणि ड्रायव्हर माझ्या बायकोची वाट बघत होता तिला हॉटेलच्या रूममध्ये नेण्यासाठी. आजची रात्र जणू काही संकटासारखी माझ्यावर कोसळणार होती, पण सकाळचा सूर्य मला कर्जातून मुक्त करू शकेल अशी आशा होती. तरीही ही रात्र काही केल्याशिवाय संपता संपत नव्हती. जशी रात्र पुढे जात होती तसं माझं अस्वस्थपणाही वाढत होता. मला श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला होता. माझ्या डोळ्यासमोर फक्त माझ्या बायकोचंच रूप फिरत होतं. तिचे सुंदर डोळे, तिचं शरीर. मला मला माझ्या मित्राचा अंगावर काटा येणारा हसू ऐकू येत होता. माझ्या कानात बायकोच्या सुस्काऱ्या ऐकू येत होत्या. त्या खोलीत तिच्या डोळ्यातले अश्रू, तिची बेबशी मला दिसत होती. माझे हृदयाचे ठोके इतक्या जोराने वाढू लागले की मी तडक उठून उभा राहिलो. माझा श्वास थांबल्यासारखा वाटत होता. डोक्याने काम करणं बंद केले होते. मी खूपच गोंधळलेलो होतो. माझ्यासाठी हे सर्व सहन करणं अशक्य होते की माझी बायको कोणा दुसऱ्याच्या मिठीत असावी. म्हणून मी तडक घराबाहेर पडलो आणि थेट त्या हॉटेलकडे निघालो जिथे माझी बायको जाणार होती. हॉटेलजवळ पोहोचताच माझं शरीर थरथर कापत होतं. माझ्या डोळ्यात रक्त उतरल्यासारखं वाटत होतं. मनात येत होतं की मित्राला ठार मारून टाकावं. मी आधीच कर्जात खूप बुडालो होतो आणि आता कदाचित खुनीसुद्धा बनलो असतो, पण माझ्या प्रतिष्ठाचा सौदा मी करू शकत नव्हतो. हॉटेलमध्ये गेलो. रिसेप्शनवर त्याचं नाव सांगितलं आणि विचारलं, कोणत्या खोलीत आहेत ती? रिसेप्शन थोडी हसून म्हणाली, आज आज तर त्यांनी आजच्या रात्रीसाठी खास डायमंड रूम बुक केली आहे आणि सांगितलं की त्यांना कोणीही त्रास देऊ नये. माझ्या मित्राचा ड्रायव्हर मला काही पैसे देऊन गेला होता.
मी म्हटलं, मला त्या खोलीच्या शेजारी खोली हवी आहे. त्या क्षणी माझा अस्वस्थपणा इतका वाढला होता की शब्द कमी पडत होते माझं दुःख सांगायला. खोलीची चाबी माझ्यासमोर होती आणि मी बायकोच्या शेजारच्या खोलीत गेलो. दोन्ही खोलीच्या गल्ल्या वेगळ्या होत्या, फक्त मध्ये एक भीत होती. माझ्यासाठी तिथे पोहोचणं काही अवघड नव्हतं. मी हळूच भीत ओलांडली आणि मी माझ्या मित्राच्या त्या स्पेशल गॅलरीमध्ये पोहोचलो. त्या क्षणी माझ्या खिशात एक धारदार चाकू होता आणि मी ठरवूनच गेलो होतो की काहीही झालं तरी मी त्याला सोडणार नाही. पण जसा मी गॅलरीचा थोडासा काच असलेला दरवाजा उघडला आणि आत पाहिलं तसं माझे डोळे फाटले. माझ्या हातातून चाकू खाली पडला. माझे हात थरथर कापू लागले. माझ्या संपूर्ण अंगावर एखाद्या सटकासारखा हादरा बसला होता. मला धक्क्यावर धक्के बसत होते, कारण आज मी जे काही पाहिलं होतं ते पाहून मी गप्प झालो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण माझे पार्टनर स्वतःच्या बायका हॉटेलच्या रूममध्ये पाठवतात. कोट्यावधीचे कॉन्ट्रॅक्ट एका रात्रीत साईन होतात. तू पण श्रीमंत होशील. मी दोन्ही हात घट्ट बंद करून डोळे खाली झुकून त्यांचे बोलणं ऐकत होतो. ही दुवाई आणि लाचारी माणसाला समाजाचे असे रंग दाखवते की समोर बसलेला माझा मित्र आनंदाने बर्गर खात होता आणि मी जणू श्वास थांबवून बसलो होतो. मला आठवलं, मी कधी अभिमानाने म्हणायचो, ज्याच्यात मर्दपणा नाही त्याला पुरुष पण त्याला पुरुष म्हणण्याचा अधिकार पण नाही. आणि आज मीच माझ्या पत्नीबद्दल अशा गोष्टी ऐकत होतो. हे माझ्यासाठी मृत्यूसारखं होतं. तुम्ही अशा अनेक स्त्रिया पाहिल्या असतील ज्या गरजेमुळे स्वतःला इतरांसमोर विकतात, पण मी बहुतेक पहिला पुरुष होतो जो स्वतःच्या गरजेसाठी बायकोचा सौदा करायला निघलो होतो. तीच बायको जी नेहमी माझ्यावर जीवापाड प्रेम करायची, माझा आदर करायची. आजवर कुणीही तिला स्पर्श केला नव्हता, कुणीही तिच्याकडे पाहिलंसुद्धा नव्हतं. मला आठवू लागलं, जेव्हा आम्ही नातेवाईकांच्या कुणाच्या लग्नात जायचो तेव्हा माझी बायको तेव्हा माझी बायको एकदम साधी सिंपल येत असे. मी तिला म्हणायचो, तू नेहमी स्वतःला झाकून ठेवतेस. लग्नात सगळ्या बायका सजून धजून येतात. तू तर अगोदरच खूप सुंदर आहेस. सजून जा, जेणेकरून सगळ्यांच्या नजरा तुझ्यावर थांबतील. लोक पण म्हणतील, अमनची बायको किती सुंदर आहे. तेव्हा ती माझ्या गळ्यात हात टाकून प्रेमाने म्हणायची, माझं सौंदर्य फक्त तुमच्यासाठी आहे अमन. इतरांना दाखवून त्याचं सन्मानीकरण का करावं? मला तर वाटतं माझं रूप, माझं सौंदर्य केवळ तुमच्या डोळ्यासाठीच असावं. तिच्या त्या शब्दाचा आजही माझ्या कानात आवाज फिरतो. माझ्या डोळ्यातून दुःखाने अश्रू वाहत होते आणि मी अशी एक सज्जन बायको विकायला निघालो होतो. नाही नाही, मी हे सगळं स्वीकारू शकत नाही. माझ्या हृदयाचा आवाज माझ्या ओठावर आला. माझा मित्र बर्गर तोंडात घालण्याच्या तयारीत होता, पण तो तसाच थांबला. एका क्षणासाठी मला विचित्र नजरेने पाहून म्हणाला, ठीक आहे, काही त्रास नको.
मग मला माझे पन्नास लाख रुपये दे. त्याचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात साठलेलं पाणी सरळ गालावर ओलांडलं. पण मी काही कमजोर पुरुष नव्हतो, मी मजबूत होतो. पण आता मोडलो होतो, तुटलो होतो. मी पुन्हा त्याला म्हणालो, थोडा वेळ दे, इतकी मोठी रक्कम एकदम कुठून आणू? ते पण एका रात्रीत कसं जमा करू? तो म्हणाला, मी तुला अजून वेळ देऊ शकत नाही. तुझ्याकडे फक्त आजची रात्र आहे. माझं म्हणणं मान्य कर, नाहीतर पैसे दे. मी उठून तिथून बाहेर आलो. हवामान थंड होतं, वारासुद्धा गार होता. तरी पण मला घाम सुटत होता. ते पण इतका घाम सुटत होता की मला श्वास घ्यायला पण जड जात होतं. कसं तरी मी घरी पोहोचलो. रात्रीचा एक वाजला होता. मी दरवाजाची बेल वाजवली. लगेच रीताचा आवाज आला. मी म्हटलं, मी आहे, दरवाजा उघड. तिने दरवाजा उघडला. आश्चर्याने विचारलं, तुम्ही तुम्ही कुठे गेलता? मी केव्हापासून तुमची वाट पाहते. मी आता तिला काय उत्तर देऊ? कुठून आलो होतो कुठून आलो होतो हे मी सांगू शकत नव्हतो. तेव्हा मी काहीच न बोलता शांतपणे खोलीकडे चाललो. रीता जवळ आली आणि म्हणाली, अमन, तुम्ही काही बोलत नाहीत? मी म्हटलं, डोकं खूप दुखतंय गं. ती म्हणाली, अमन, मी तुमच्यासाठी जेवण गरम करू का? मी नाही म्हणत मान हलवली आणि खोटं बोललो की मी जेवून आलोय. जरी तिथं जेवण्यासारखं काहीच नव्हतं, पण माझी भूक तर मित्राच्या बोलण्यानेच मरून गेली होती. रीता माझ्या जवळ आली, माझा चेहरा बघू लागली आणि म्हणाली, का खोटं बोलत आहात अमन? मला माहीत आहे की तुम्ही काहीच खाल्लं नाही आणि मी देखील तुमची वाट पाहत होतो. चला आपण दोघं मिळून जेवून घेऊया. रीताची हीच गोष्ट मला आवडायची. ती माझ्या डोळ्यात बघूनच माझ्या मनातील भावना ओळखायची. किंवा कदाचित नवरा बायकोचं नातं असंच असतं, शब्दाची गरज पडत नाही. ती स्वयंपाक गरम करून घेऊन आली. जेवणात तर काय होतं, फक्त डाळ भात आणि सुक्या पोळ्या. मी एक नजर जेवणावर आणि दुसरी नजर माझ्या निष्ठावंत पत्नीवर टाकली, जिने प्रत्येक कठीण प्रसंगी माझ्यासोबत खंबीरपणे, शांतपणे जीवन व्यतीत केलं होतं. कधीही तक्रार केली नव्हती की तू माझ्यासाठी काय केलं आहेस. मी रीताचा तो चेहरा पाहत होतो, तिचं सौंदर्य जे तिनं फक्त माझ्यासाठी राखून ठेवलं होतं. आज माझ्यामुळेच जेव्हा रीताने मला शांत बसलेलं पाहिलं, ती वाटी घेऊन माझ्या तोंडाजवळ आणली आणि म्हणाली, जेवा आणि सर्व चिंता विसरा. मी तिच्या हातातून घास घेतला. तिनेच मला खाऊ घातला. नंतर ती विचारू लागली, सांगा ना, तुमच्या मित्राने काय सांगितलं? तो तुमची मदत करणार आहे का? मी तिच्याकडे नकारार्थी मान हलवली आणि म्हणालो, नाही नाही, काहीच उपयोग झाला नाही. हे ऐकून रीताच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्ट दिसत होती, पण तरीही ती मला धीर देत होती. काळजी करू नका, उद्या तो पैसे मागत आहे, मी कुठून आणू? तिने माझा हात धरला आणि म्हणाली, त्यांच्याकडून थोडा वेळ मागा ना. माझ्याकडे जे काही होतं ते सगळं मी विकून टाकलं अमन, आता माझ्याकडे काहीच शिल्लक नाही.
तिची ही गोष्ट ऐकून माझ्या छातीत एक हालचाल झाली. माझ्या मित्राचे ते शब्द आठवले. मित्र म्हणत होता, ज्याच्याकडे इतकी सुंदर बायको आहे त्याला दुसरं काही लागते का? तुझ्या बायकोमुळे तू खूप पैसे मिळवू शकतोस आणि तुझं सगळं कर्ज पण फिटेल आणि तू श्रीमंत पण होशील. माझ्या मित्राचं हे बोलणं मला अत्यंत त्रास देत होतं. तेव्हा मी मित्राला म्हणालो, तुला कळतंय का तू काय बोलत आहे? तो म्हणाला, हो, मला सर्व कळतंय. मी विचारलं, माझ्या पत्नीला तू कधी बघितला? यावर तो हसू लागला आणि म्हणाला, बघणाऱ्याच्या डोळ्यात काय कमतरता असते का? समोरची व्यक्ती सात पडद्यामागे जरी उभी असली तरी बघणाऱ्याला ते दिसते. मी तिला पाहिलंय. आता फक्त एवढं सांग की सौदा मंजूर आहे की नाही? एक रात्र तुझी पत्नी माझ्या म्हणण्यानुसार एक रात्री तुझी पत्नी माझ्या म्हणण्यानुसार घालवेल आणि तुझं कर्ज फिटेल. जितकं तिचं सौंदर्य माझ्या कामी येईल तितकाच मी तुला श्रीमंत करेल. तो किती घाण निर्लज्ज होता. जर मी कर्जात बुडालो नसतो तर त्याचा गळा पकडून मी त्याला मारून लाल केलं असतं. कर्जबाजारी लोकांची किंमत लोकांच्या नजरेत दोन पैशाचीही नसते. कोणाला जेवढं वाटतं ते बोलतात. जर जरा विरोध केला तर लगेच म्हणतात, चला आमचे पैसे बाहेर काढा. रात्री हे सगळे विचार करताना कधी मला झोप लागली कळलंच नाही. पण सकाळी कुणीतरी जोरात आमचा दरवाजा ठोकावला. मी आणि रीता पटकन उठलो. मी बाहेर आलो आणि गेट उघडला तर समोर माझा मित्र पोलिसाच्या गाडीसमोर उभा होता. पोलीस अधिकारी आणि हवालदार आले होते मला अटक करण्यासाठी. माझा मित्र पोलिसांना म्हणाला, या माणसाने माझे पैसे दिले नाहीत, याचं सगळं संपलं आहे, याच्याकडे एक पैसाही नाही, म्हणून याला अटक करा. रीता कदाचित गेटमागून हे सर्व पाहत होती. ती ओरडली, देवासाठी माझ्या नवऱ्याला घेऊन जाऊ नका, तो बैमान नाही हो, फक्त थोडा वेळ द्या, आम्ही तुमचे पैसे फेडू. हे ऐकून माझा मित्र हसू लागला आणि म्हणाला, मी याला खूप संधी दिली पण याला मंजूर नाही. हा तर पैसा परत करण्याच्या योग्यचाच राहिला नाही. याच्याकडे आता काहीही नाही की मी याला वेळ द्यावा. तुमचं काय, तुम्ही माझं कर्ज फेडणार का? असं माझ्या मित्राने रीताला विचारलं. रीता म्हणाली, मी लोकांचे कपडे शिवतो. मी प्रत्येक महिन्याला जितके जमेल तितकी रक्कम तुम्हाला देईल. हे ऐकून माझ्या मित्राने कपाळावर आटे आणल्यात आणि म्हणाला, पन्नास लाख रुपये आहेत, पन्नास हजार नाही. मग तो इन्स्पेक्टरकडे वळून म्हणाला, भाऊ, याला जेलमध्ये टाका. हे ऐकताच रीताने साडीच्या पदराने आपलं तोंड झाकलं आणि बाहेर आली. माझ्या मित्रासमोर हात जोडून विनविन्या करू लागली, भगवंताची शपथ, माझ्या नवऱ्याला अटक करू नका. माझा मित्र म्हणाला, ठीक आहे, जर तुमचा नवरा माझी आट मान्य करतो तर मी त्याला सोडतो. रीता माझ्याकडे वळून म्हणाली, तुम्ही त्याची आट मान्य करत नाही? मी म्हणालो, ती आट मी मान्य करू शकणार नाही. तुला माहीत नाही, तू आत जा. मी कठोरपणाने सांगितलं. पण रीताला माझी अटक सहन होत नव्हती. ती माझ्या मित्राकडे वळून म्हणाली, राहुलजी, मी अमनला तयार करेल, आम्ही तुमची आट पूर्ण करू. देवासाठी त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेऊ नका. माझ्या मित्राने पोलिसांना इशारा केला आणि ते गाडीत बसून निघून गेले. मग तो म्हणाला, आत बोलूया.
तो घरात शिरला. मी आणि रीता दोघेही त्याच्या मागे घरात आलो. यावेळेस माझा मित्र थेट रीताला उद्देशून बोलू लागला. मी अमनला आधी सांगितलं होतं की मध्येच एक वाट आहे, ती स्वीकार. मी पैशाच्या बाबतीत फार घाणेरडा माणूस आहे. माझं नुकसान मी सहन करू शकत नाही. रीता रडायला लागली आणि म्हणाली, आम्हाला काय करावे लागेल? माझा मित्र नीट हसू देत रीताकडे वाईट नजरेने वरून खाली पाहत होता. माझ्या अंगातून जणू रक्ताऐवजी आग वाहू लागली. मी स्वतःला कसं तरी संयमित केलं. मग तो म्हणाला, अमनने तुला सांगितलं नाही का की माझी आट काय आहे? रीताने नाही म्हणत डोकं हलवलं. तिचं तोंड अजूनही झाकलेलं होतं. तो म्हणाला, पहा, जर तुम्हाला हवा असेल की याचं कर्ज माफ व्हावे तर मी त्याला व्यवसायासाठी पैसेही देईल, पण त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत. असं म्हणून तो रीताच्या जवळ गेला. पण मी मध्ये गेलो, त्याला ढकलून मागे केलं आणि म्हणालो, माझी बायको हे काहीही करणार नाही. तू इथून जा, जे करायचं असेल ते कर, मला अटक कर किंवा फाशी दे. हे ऐकून रीता रडू लागली. अमन, तुम्ही आहात म्हणून मी आहे. मला त्याला विचारू द्या काय काम आहे. मी म्हणालो, तू या माणसाला ओळखत नाहीस. जो तो सांगतोय तो काम मी तुला कधीच करू देणार नाही. रीता म्हणाली, मीही मजबूर आहे. मी तुम्हाला कधीही तुरुंगात पाहू शकणार नाही. माझा मित्र रीताला आपली आट सांगतो. माझा मित्र रीताला आपली आट सांगतो. काही क्षण ती डोळे विस्फाटून त्याच्याकडे पाहत राहते. मग एक नजर माझ्याकडे टाकते. मी लाजेने नजर खाली घातली. ती थेट रडत आपल्या खोलीत निघून गेली. माझा मित्र म्हणतो, जर तुझी बायको तयार असेल तर मला सांग, नाहीतर पोलिसांना घेऊन येईल. असं म्हणून तो निघून गेला. दोन तास रीता खोलीतून बाहेर आलीच नाही. दोन तासांनी ती बाहेर आली. तिचे डोळे रडून सुजले होते. ती माझ्या जवळ बसली आणि म्हणाली, तुमच्या मित्राला हो म्हणून सांगा. मी चकित होऊन तिच्याकडे पाहिलं. मला तिच्याकडून अशा उत्तराची कल्पनाही नव्हती. मी रडत म्हणालो, रीता, मी हे सहन करू शकणार नाही. माझ्या प्रेमाची अशी परतफेड नकोय. ती पुन्हा रडू लागली आणि म्हणाली, मला तुम्हाला जेलमध्ये पाहणं शक्य नाही. आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जेलमध्ये गेलात तर मी सुरक्षित राहीन? मी एकटीच या घरात सुरक्षित राहणार का? ती जे बोलत होती ते खरं होतं. मी तुरुंगात गेलो असतो तर तिच्यावर कोणतीही वेळ आली असती. ती स्वतःचं रक्षण करू शकली असती. पण तरीही मी मनातून तयार नव्हतो. मी माझ्या डोळ्यादेखील माझ्या पत्नीला पापाच्या दलदलीत ढकलू शकत नव्हतो आणि दुसरा कोणताही मार्ग नव्हता. परिस्थिती पाहून आणि सहन करून मी माझ्या भावनांना दाबून टाकलं. हे काम एका पुरुषासाठी फार कठीण असतं. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा.